आझादी बचावमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. माझ्याकडं कॉम्रेड उदय नारकर आहेत, जे की माकपचे राज्य सचिव आहेत. त्यांच्याकडून आपण काही प्रश्नांवरती जाणून घेणार आहोत, कारण त्यांनी एक आत्ता आरोप लावलेला आहे की मास्तरांच्या विषयी जो काही पहाटे एक संदेश जारी करण्यात आलेला होता तो जे उमेदवार आहेत ते भाजपचे त्यांच्याकडूनच जारी करण्यात आलेला होता असा त्यांचा आरोप आहे. तसेच त्यांनी EVM वर सुद्धा आक्षेप घेतलेला आहे. निवडणूक आयोगाने जर काही VVPAT असो किंवा कंट्रोल युनिट असो त्यावर सुद्धा त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. त्यांच्याकडून नेमकं थोडक्यात जाणून घेऊया की त्यांचं या प्रकरणात आणि झालेल्या निवडणुकी प्रक्रियेवरती काय आरोप आहे.
सोलापूर मध्य विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक गैरप्रकार हे भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत उमेदवारांकडून आणि त्यांच्या यंत्रणेकडून करण्यात आलेले, त्यांच्याविषयीचे अनेक तक्रारी आम्ही दाखल केलेल्या आहेत. त्या तक्रारी त्या दाखल करून घेण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी सर्वात गंभीर जी तक्रार आहे ती तक्रार निवडणुकीच्या दिवशी आदल्या मध्यरात्री ही एक आडम मास्तरांच्या नावाने एक संदेश फिरवण्यात आला. जणू काही आडम मास्तरांनी स्वतः माघार घेत भाजपच्या उमेदवाराला जाहीर पाठिंबा देणारं निवेदन हे आडम मास्तरांच्या नावाने त्यांच्या फोटोसकट हे सगळीकडे प्रस्तुत करण्यात आलं. त्याचा फार मोठा प्रसार हा विरोधी उमेदवारांच्या बाजूने करण्यात आला, भाजपच्या बाजूने करण्यात आला, MIMच्या बाजूने करण्यात आला. हा सगळा प्रकार घडवण्यामध्ये दोन्ही पक्ष एकत्र आले होते की नाही हे आम्हाला माहिती नाही, परंतु एकमेकांना लाभ व्हावा अशा पद्धतीचं हे काम केलेलं आहे आणि त्यामुळे मतदारांच्या मध्ये प्रचंड गैरसमज तयार झाला. अनेक मतदारांना त्यांनी खरोखरच भाजपला पाठिंबा दिला आहे असा जो चुकीचा संदेश गेल्यामुळे अतिशय मोठं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान उमेदवाराचं नसून हे निवडणूक प्रक्रियेचं आहे आणि म्हणून ही निवडणूक रद्द करावी अशी आमची मागणी आहे. तिथे फेरमतदान झालं पाहिजे.
मला एक सांगा, हा जो काही संदेश व्हायरल झाला, तुम्ही म्हणताय की भाजपाच्या माध्यमातूनच हा झाला, तुमच्याकडे काय पुरावा आहे की इतर पक्ष आहेत, इतर जनता आहे, सामान्य लोक आहेत,
ग्रुप्स बघा, ग्रुप ज्यांनी कोणी केलं असेल झालं आहे ना, त्यात पोलिसांनी ते नंबर खरे आहेत खोटे आहेत आम्हाला माहिती नाही.
मग त्याचा नंबर त्यात दिसला असेल ना तुम्ही? नाही, नंबर तर व्हॉट्सअपवर येणारा खराच असतो ना, आधार कार्डवरच नंबर.
खोटे ते नंबर खोटे कुणाचे काय, हे काम पोलीस यंत्रणेचं आहे, हे काम निवडणूक यंत्रणेचं, त्यांनी ते काम करावं.
हा
तक्रार करणं आमचं काम आहे.
बरं, नाही तुम्ही तक्रार भाजपचं नाव घेताय.
एखादी एक गोष्ट आम्हाला दिसलं कुणाला एखाद्या कृत्याची मदत कुणाला होते याच्यावरून ते कृत्य का झालं असेल, एक साधं तर्कशास्त्राचा नियम आहे.
आणखीन एक असं आहे की प्रत्येक वेळी जेव्हा कॉम्रेड नरसय्या आडम हे निवडणूक लढतात तेव्हा 1-2 दिवस अगोदर हा संदेश आता व्हॉट्सअप आल्यामुळे हा होतोय.
त्याप्रमाणे
याच्या आधी सुद्धा अशा घटना घडलेल्या आहेत की मास्तरने सामने वाले उमेदवार को पाठिंबा दिया है, मास्तरांनी हा उमेदवार ला पाठिंबा दिला, असं नेहमीच घडत आलेलं आहे. याच्यावरून तुम्ही ही यंत्रणा असं करू शकते असा संशय व्यक्त करून आधीच का तक्रार दाखल केली नाही? सायबरवरती का लक्ष ठेवण्यासाठी तुम्ही हे, म्हणजे तुम्हाला हे माहित होतं की नाही?
आम्ही लक्ष नाही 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 हे बघा, आम्हाला हे काही माहिती नव्हतं.
हा, नाही नेहमीच असं होत आहे, तुम्हाला माहित कसं नाही?
हे नाही नाही आता हे निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने वागावं हे ते ज्या ज्या त्या पक्षानं ठरवलं पाहिजे.
हा,
या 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 पद्धतीने निवडणूक लढू नये आम्ही असं वागत नाही. आम्ही कुठल्याही उमेदवाराविषयी अशा पद्धतीचा प्रचार आम्ही करत नाही. त्यामुळे कुणी काय केलंय, कसं केलंय आम्हाला माहिती आहे.
नाही, अगोदर आडम मास्तरांविषयी असं नेहमीच घडत आलेलं आहे.
याचं कारण भीती वाटते त्यांना. आडम मास्तर निवडून येणार त्या लोकांना वाटत नाही, त्याला काय करा त्यांनी.
मग तुम्ही कलेक्टर साहेब, निवडणूक निर्णय अधिकारी किंवा मग पोलीस कमिशनर यांना का पहिलाच सांगितलं नाही, तक्रार दाखल?
हे त्यांचं काम आहे, हे त्यांचं काम आहे. नाही नाही नाही, एक हे बघा, निवडणूक ही नीट पद्धतीनं लढवल्या गेल्या पाहिजे, पार पडली पाहिजे. ही जबाबदारी पार पाडण्यासाठी माणसं नेमलेली आहे, त्यांनी ते काम केलं पाहिजे. म्हणजे उदाहरणार्थ चोऱ्या होऊ नयेत म्हणून नागरिक फक्त स्वतःच्या घराचं कुलूप लावल्याशिवाय पलीकडे काही करू शकत नाहीत. नागरिक काय सगळीकडे जाऊन हातामध्ये बंदुका घेऊन पहारे नाही देऊ शकत. ते पोलिसांचं काम आहे, ते पोलिसांनी काम केलं पाहिजे. पोलिसांची जी काम करायची अपेक्षा आहे, निवडणूक अधिकाऱ्यांनी करण्याची जी अपेक्षा आहे, ती अपेक्षा आपण उमेदवारांच्याकडनं किंवा त्यांच्याकडनं नाही करू शकत आपण.
बरं, तुम्ही निवडणूक पुन्हा एकदा घ्यावी, पारदर्शक घ्यावी असं पण म्हणताय. ईव्हीएम वर नेमकं तुमचा काय मुद्दा आहे? ईव्हीएम वर का आरोप लावताय तुम्ही?
एक गोष्ट आहे की ही एका ठिकाणची गोष्ट नाही, संपूर्ण महाराष्ट्रभर अनपेक्षित निकाल लागलेले आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की हे निकाल नेमके काय लागलेले आहे, असे का लागले, ह्याचं उत्तर दिलं पाहिजे ना. याच्यामध्ये आता उदाहरणार्थ निवडणूक आयोगानं मतदान आकडेवारी अजून जाहीर केलेली नाही, ते टक्केवारी फक्त जाहीर करतात, बरं ती वाढत जाते, 2-2 लाख 3-3 लाख मतं वाढत जातात, वाढत जातात, वाढत जातात.
नाही, सोलापूरच्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी असंही सांगितलेलं आहे की त्यात आमच्या मानवी चुका होतात आणि ती चूक त्यांनी मान्य करून आकडेवारी नव्यानं जाहीर सुद्धा केलेली आहे.
त्याबद्दल आमचा आक्षेप नाहीये, त्याबद्दल आमचा आक्षेप नाहीये.
हा,
पण आम्हाला असं दिसतं की लोकांचं जे मत आहे ते मत त्यातनं का व्यक्त होत नाही, हा प्रश्न आपल्याला पडला की नाही? म्हणून आपल्याला पडला असेल की बाबा लोक तर असं आपल्याला म्हणत होते, आपण सगळीकडे हिंडलात, कोणाला आपलं कोण इथे कोणाच्या बाजूने मत गेलं पाहिजे याचा अभिप्राय हा आपल्यापर्यंत आला असेल, मग त्या आधारावर आपण बातम्या दिलेल्या आहेत. मग आता जे काही निवडणूक निकाल जो लागलेला आहे तो निकाल लोकांच्या मनातलं जे काही होतं ते व्यक्त करणार आहे असा आपला जर निष्कर्ष असेल तर माझं काहीच म्हणणं नाही त्याबद्दलचं.
तर हे होते कॉम्रेडचे राज्य सचिव डॉक्टर कॉम्रेड उदय नारकर यांचं असं स्पष्ट म्हणणं आहे की निवडणुका ज्या आहेत ते पारदर्शकरित्या झालेले नाही आहेत, फेर निवडणुका घेण्यात यावेत. तसंच जो काही व्हॉट्सअपवरती जो व्हायरल झालेला मेसेज संदेश होता तो संदेश देखील तपास करण्याचं काम पोलिसांचं आहे. त्यांनी त्वरित त्याच्यावरती तपास करून गुन्हे दाखल करून पुढची प्रक्रिया करावी. Azadi Bachao News साठी इम्रान सगरी, सोलापूर.